पलूस तालुक्यातील शिवाजी आमणापूर येथे बालमावळ्यांची भरवली बॅनर कार्यशाळा, मराठी क्रांती मोर्चाच्या तयारीला आलाय वेग. बालाजी न्यूज प्रतिनिधी Sandip Nazare यांचा पाहूयात स्पेशल रिपोर्ट. आमणापूर शिवाजी आखाड्याच्या कट्ट्यावर एकत्र जमलेले हे बालमावळे तहानभूक हरपून बॅनर बनवण्यात गुंग झाले होते. छापडीचे पुठ्ठे, खिळे, स्टेपलर, बांबू, डिंक असं ढीगभर साहित्य जमवून ही कार्यशाळा दिवसभर भरवली गेली. ही सारी तयारी आहे ती कोपर्डी बलात्कार निषेधार्थ सांगली येथे सत्तावीस सप्टेंबरला निघणाऱ्या मराठा क्रांती मूक मोर्चाची. यातील कित्येक मुलांची पालक मंडळी, अल्पभूधारक शेतकरी, शेतमजूर, रोजदारीवर एम I D सीत राबणारी, कदाचित या चिमुरड्यांना बलात्कार, आरक्षण, अट्रॉसिटी या शब्दांची नीट उकलही होत नसावी. पण टीव्ही, रेडिओ सगळीकडे लागलेली डिजिटल होर्डिंग्स बघून हे काहीतरी वेगळं चाललंय एवढा तरी अंदाज ह्या मुलांना नक्कीच आला असेल. या निरागस मुलांचीही भविष्यातील काही स्वप्न असतील, ती पूर्ण करताना आरक्षण आडवं येऊ नये, त्यांनाही मराठा म्हणून जन्माला आलो याचा पश्चाताप पुढे जाऊन होऊ नये, यासाठी तर ही पोरं राबत नसावीत. आज ग्रामीण भागातील या नव्या मराठा पिढीचे मनसुबे जर पूर्ण करायचे असतील तर सरकारनं मराठा क्रांती मोर्चाच्या मागण्यांकडे आता गांभीर्यानं पाहायला हवं.
गेल्या काही दिवसात संपूर्ण राज्यभर मराठा क्रांती मोर्चे निघत आहेत. सध्या सांगली येथे होणाऱ्या सत्तावीस रोजी होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चासाठी पलूस तालुक्यात तयारीला वेग आला आहे. प्रत्येक गावात डिजिटल फ्लेक्स लावण्यात आले आहेत. त्यावरील भावनिक आवाहनं लोकांना आकर्षित करताना दिसत आहेत. तसेच व्हॉट्सअप, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना आवाहन मोर्चात सामील होण्याचं आवाहन करण्यात येत आहे. तसेच मराठा मोर्चाचे कार्यकर्ते घरोघरी फिरून लोकांना आवाहन करत आहेत की मराठा मोर्चामध्ये सामील व्हावं. अशा प्रकारे मराठा मोर्चासाठी लाखोंच्या संख्येने पलूस तालुक्यातील मराठा बांधव सहभागी होणार आहेत, असं चित्र पलूस तालुक्यामधून पाहायला मिळत आहे.